भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे चव्वेचाळीस. स्वामी समर्थांच्या अगाध लीला विज्ञानाला सुद्धा आश्चर्यचकित करीत होत्या. क्षयीबाई गरोदर राहिली हा खरे तर वैद्यकीय क्षेत्रात चर्चेचा विषय झाला होता. रामकृष्ण सरदेसाईंची बायको तर क्षयामुळे अतिशय अशक्त झाली होती. केवळ समर्थ कृपेमुळे तिला दिवस गेले होते. गाढ विश्वास आणि श्रद्धा स्वामी भक्तांना विलक्षण बळ देत होती. बायको बाळंतपणाला जेव्हा खेड्यात गेली तेव्हा खरे तर रामकृष्ण सरदेसाई अतिशय काळजीत होते. परंतु स्वामींवर त्यांची दृढ श्रद्धा होती की स्वामीच आपल्या बायकोचे रक्षण करणार. म्हणून तर स्वामींनी आपल्या ह्या भक्ताला स्वप्नदृष्टांत देऊन निर्धास्त केले होते. श्रद्धा नसेल तर फळ मिळत नाही हे सत्य खूप लोकांना ठाऊकच नसते. ह्याची प्रचिती स्वामींनी त्याच वेळेला अक्कलकोटात दिली होती. रामकृष्ण सरदेसाईंना आशीर्वाद दिले तेव्हा एक स्त्री तिथे होती. तिने स्वामींची करुणा भाकली की, स्वामी, मला सुद्धा मूल नाही, मला मुलगा होईल का? स्वामी मंद हसले आणि त्यांनी कुत्र्याच्या तोंडातले हाडूक काढून त्या बाईला म्हटले, हा घे तुला मुलगा. आणि ते हाडूक तिच्या पदरात टाकण्यासाठी लांबूनच फेकले. तिला स्वामींच्या कृतीचा अर्थच कळला नाही. ती चटकन मागे गेली आणि हाडूक जमिनीवर पडले. तिथे आणखीन एक स्त्री बसली होती. तिला मूल नव्हते. ती चटकन पुढे आली आणि म्हणाली, स्वामी, मला तो मुलगा द्या. स्वामींनी केवळ नजरेने त्या हाडाकडे पाहिले, मात्र ते आपसूक त्या स्त्रीच्या पदरात पडले. तिला खूप आनंद झाला. वर्षभरात तिला मुलगा झाला. स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे हे जर कळले नाही तर ते आपले दुर्दैव समजावे. स्वामींवर ज्यांची विलक्षण श्रद्धा होती त्या सर्वांना स्वामींनी भरभरून दिले. प्रत्येक भक्ताच्या संकटाच्या वेळी स्वामी स्वतः धावून गेले. प्रत्येकाची अडचण स्वामींनी दूर केली. असाच स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.